स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आपण म्हणतो स्वयंपाक झाला म्हणजे सगळं झालं, तर स्वयंपाक झाल्यावर सगळं नसते. स्वयंपाक झाल्यावर जो गोंधळ असतो ना घरामध्ये, तो बघा किती राहतो. हे बघा, जेव्हा स्वयंपाक होतो ना तेव्हा हे असं राहतं. आणि जेव्हा सगळे कामावर जातात, म्हणजे आता माझा पुतण्या जो असतो तो रविवार सोमवार इकडेच असतो, त्यामुळं त्यांचे टिफिन जे असतात सकाळी सकाळी 4 टिफिन जातात माझ्या इथे, यांचा आणि माझे 2 पुतण्या त्यांचा, कबीरचा टिफिन, ते 4 सकाळी टिफिन करून सगळे टिफिन झाल्यानंतर असं होऊन जाते. मी बसते थोडंसं कामं झाल्यावर, मग थकून जाते उभं राहू राहू. आणि हॉल बेडरूम जो असतो ते बघा कसं राहते पसरलेलं, बेडरूममध्ये पसारा बघा, हे सगळं राहते. त्याच्यातही साडीचे जेव्हा कस्टमर येतात तेव्हा त्यांना पण दाखवावं लागतं. तर मी त्यांना एक टायमिंग दिलं, त्या टायमिंगनं येतात. हे आहे आपल्या पिको फॉलच्या साड्या. जे लोक माझ्याकडून साड्या घेतात त्यांना मी 1000च्या वर जर साडी असेल तर पिको फॉल करून देते. त्या पिको फॉलच्या साड्या पण आणल्या आहेत, जेणेकरून आज कस्टमर येणार आहे. तर त्याच्यामुळं जो दिवस असतो ना फुल बिझी राहतो, त्याच्यामुळं माझं डेली व्लॉगिंग पण होत नाही आहे आणि कामातच सगळा वेळ जातो. त्याच्यानंतर जे असतं आपलं बेडरूममधलं सगळं बेडशीट काढणं, उन्हाळा आहे त्याच्यामुळं घामामुळं चिकचिक लागतं. आपण किती काही AC ते झोपलो आणि कुठे झोपलो तरी ती कंटिन्यू तर राहत नाही, त्याच्यामुळं मग ते पण बघावं लागतं. मुलं जेव्हा घरातून बाहेर निघतात सगळे आपल्या कामाने, तर हे बघा कपडे टावेल सगळीकडे पसरलेलं राहतं, तर हे सगळं आवरायचं आहे. आणि सगळ्यात मेन काम म्हणजे एक्स्ट्रा वाढलेलं माझं आज सानन काल आला, त्यामुळं त्याचे जे कपडे आहे ना ते तिथे 3 दिवस होता तो, त्याच्यामुळे मग त्याचे ते कपडे तिथं, ते पण एक गठ्ठा कपड्यांचा तो पण माझा धुवायचा पडला आहे. तर आज भरपूर काम आहे आणि बिझी शेड्यूल आहे, तर पटपट करते. आणि त्याच्यात आज आहे आमची बीशीची किट्टी पार्टी, तर तिथे पण जायचं आहे. तर आता पटपट कामं करतो. खूप लोक म्हणतात असे की हाऊसवाईफ ही सोपं काम असतं, बिलकुल सोपं नसतं. त्याच्यामुळेच मी बाहेर जाऊन जॉब करत नाही, कारण का घर मेंटेन करून मुलांना सांभाळून बाहेरचा जॉब माझ्याच्याने नाही होत, कारण का माझ्या इथं मुलांना सांभाळणारं कोणीच नाही आहे. खूप लोकं म्हणतात ताई तुम्ही रील्स बनवता, व्हिडिओ बनवता, तर तुम्हाला कामधंदा नसतो का? तर तुम्ही बघितलं किती कामधंदा असतो आम्हाला, सोपी नसते. त्याच्यातही घराची क्लिनिंग असते, घरातले वरच्यावर आपण साफसफाई करतो, जाळे काढणं, पंखे पुसणं, भरपूर कामं असतात आणि करणारी मी एकटी असते, कारण का आमची इथे सगळे कामं कमी जातात, त्याच्यामुळं कामं भरपूर निघतात. म्हणून जे लोकं म्हणतात तुम्हाला की नाही ताई कामं नसतात, तुम्ही काही काही लोकं असतात ज्यांना फक्त टीका करणं येतं इतरांवर, मग कारण का ते स्वतः कामं करत नाही आणि स्वतः 2 पैसे घरात बसून कमावणं खूप कठीण असतं, सोपी नसतं. सगळं घर बॅलन्स करून आपल्या स्वतःसाठी वेळ काढून आणि इतरांनासुद्धा थोडंसं मनोरंजन करणं हे सोपी नसतं, खूप कठीण असतं. जसं लोकांना हसवणं सोपी नसतं, तसंच आपल्या कामातून वेळ काढून सगळं बॅलन्स करणं आणि घर व्यवस्थित ठेवणं ते पण कठीण असतं. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न होते, त्याचे उत्तर तुम्हाला मिळालं असेल का आम्हाला घरी काम असतं का नसतं. तर चला आता बाकीचे जे पेंडिंग काम आहे, म्हणजे हा जो आला खेळून खेळून आल्यानंतर सान्यांचा चेहरा बघा कसा झाला. तिथं खेळून तो उन्हीनं करपून कसं जाते तसं झाला आहे. उन्हीनं व्यक्ती करपून जातो ना, आपण म्हणतो ना ऊन एवढी आहे, असा काऊन झाला, म्हणजे त्याचा कलर जो आहे ना असा कलरचा असा कलर होऊन गेला आहे ना 3 दिवसाचं. आणि खूप एन्जॉय केला आहे ना. मॅचेस टीम जिंकली नाही. कोणची टीम जिंकली दादा?
धाराशिव.
हां, धाराशिव, उस्मानाबाद, उस्मानाबादची टीम जिंकली त्यांची.
धाराशिव, उस्मानाबाद.
आता हार जीत तर चालतच राहते, पण तेवढंच पोरांना बाहेर गेल्यानंतर कळतं. आणि हारण्याची सवय, जिंकण्याची सवय, जेव्हा आपण जिंकतो ना तेव्हा तिथं तो आनंद वेगळा असतो. पण हारणं पण माणसाला पचवता आलं पाहिजे, नाहीतर सतत जिंकत राहिलं आणि एखाद्या वेळेस जर हारला व्यक्ती तर मग ते पचत नाही. आणि मग तुम्हाला माहीत आहे कसे करतात तर मुलं, त्याच्यामुळं मी त्याला पाठवते. पहिले पाठवत नव्हती, पण आता सवय झाली आहे त्याला पाठवायची. 2-3दा झाला बाहेर असा गेला आहे, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही. पहिले पहिले वाटत होतं है ना, त्यालाही आता काही वाटत नाही. हे बघा कसा होऊन गेला उन्हीनं, <laughs> करपून गेला का रे. मराठी भाषा करपून म्हणतो आपण त्याला. चला आता हा जो पसारा आहे सगळा पडलेला भाज, आता तो पहिले करतो आणि मग तुम्हाला दाखवतो घर क्लीन झाल्यावर कसं वाटते.
बाजू.
आणि किती काही असो, घराची स्वच्छता करण्याचा कंटाळा येत नाही, कारण का जेव्हा आपलं घर चांगलं दिसतं ना तेव्हा आपण स्वतःही फ्रेश राहतो, प्रसन्न राहतो. आणि माझं घर असं आहे ना, कोणी आलं का पटकन किचनमध्ये पण येऊ शकतं, बेडरूममध्ये पण येऊ शकतं, त्याच्यामुळं ते पहिले मला करावं लागतं. बाकीचे जे स्वतःचे काम आहे ते नंतर. तर चला आता पटपट आवरते सगळं आणि भेटते नंतर तुम्हाला सगळं. फायनली आता माझे कामं झाले, तुम्हाला दाखवते मी काय काय झाले कामं. आणि हे बघा आता जसं तुम्हाला मगाशी दाखवलं तुम्ही किती पसारा होता घरामध्ये, आता सगळं आवरणं झालं आहे. आता हॉल पण आणि किचन दाखवते. आता बघा किचन किती मस्त दिसत आहे. तर किचन पण झाली आहे आपली तयार आणि इकडे मुलं बसलेले आहे ट्युशनमधून आला. हे पण रूम झाली आता आपली व्यवस्थित. तर आता फायनली माझे कामं झाले, आता मला जायचं आहे बाहेर. आणि जसं तुम्हाला सांगितलं किटी आहे तर तिथे पण जाते पटकन आणि लवकर घरी येते, कारण का संध्याकाळी येणाऱ्या कस्टमर म्हणजे साड्यांचे, त्यांच्या साड्या रेडी आहेत तयार करून आणि अजून काही येणाऱ्या ज्यांना घ्यायचे आहे ते. तर असं शेड्यूल आहे माझं आजचं. तर चला आता मला जायचं आहे बाहेर, तर सांगते कुठं तर.
फायनली आमचं झालं खाणं. आता पेटा दाखवतो. फायनली आम्ही आलो आहे आता संगम हॉटेलमध्ये आणि इथे ना आम्ही सगळे त्यांना विश करताना दिसत असेल तुम्हाला, त्यांना 50 वर्ष पूर्ण झाले. तर त्याच्यामुळं मग सगळे त्यांना विश करत होते. आज नाही, त्याला झाले असेल 10-12 दिवस, पण आमचं कोणाचंच येणं नव्हतं झालं, कारण का त्यांच्या घरी भरपूर पाहुणे पण होते, मुलगी जवाई आले होते त्यांचे आणि त्यांनी भरपूर पाहुणे असल्यामुळे आम्ही गेलो नाही घरी. तर मग आणि बिशी पण होती त्यांची, तर दोन्ही कामं एकत्र. मग त्यांनी पार्टी आम्हाला दिली बिशीची पण आतमध्ये सगळ्यांना. घरीच देतो पण यावेळेस चला म्हणे बाहेर देऊ, दोन्ही काम होऊन जाते. तर आता आलो आम्ही इथे. आता मी थकल्यासारखी दिसत असेल तुम्हाला. आता बाकीचे घरी पुन्हा आपले तेच काम. थकल्यासारखी दिसत असेल तुम्हाला. आता बाकीचे घरेवर पुन्हा आपले तेच कामं, संध्याकाळचा स्वयंपाक, तर तो तर करावंच लागते, ऑप्शन नसते. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये ना. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय बाय.